श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण सोलापूर येथील रहिवासी असलेल्या सुषमा ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. स्वामी भक्तांनो, आपण हा अनुभव ऐकल्यानंतर आपल्याला खरेच महाराजांची काय प्रचिती असते आणि स्वामींची सेवा कशी करावी, स्वामींना काय आवडतं हे सर्व काही या अनुभवातून आपल्याला शिकायला मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्तांनी बघावा. चला तर ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी सोलापूर येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ सुषमा. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. हा अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे, माझ्या अनुभवातून एक जरी नवीन सेवेकरी घडला आणि जे कोणी दुःखात असेल त्यांना एक नवी दिशा, एक आशा मिळावी या हेतूने मी हा अनुभव शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या दहा वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. जेव्हापासून स्वामींच्या सेवेमध्ये आले तेव्हापासून जीवन जीवनाने एक वेगळीच दिशा घेतली आहे. एक आयुष्यामध्ये वेगळाच कायापालट झाला आहे. माझा जो पूर्वीचा स्वभाव होता तो पूर्णपणे चेंज झाला आहे. स्वामी कृपेने आज मी एकदम वेगळे प्रकारची झाली आहे. ते फक्त आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणाने शक्य झालं आहे. मला मी जर एखादं काम वाईट करत असेल तर माझं मन मला लगेच सांगतं की हे वाईट आहे, स्वामींना हे आवडणार नाही आणि मला खूप वाईट वाटतं. त्यानंतर मी तसं काम पुन्हा कधीच करत नाही. हे असे बदल फक्त स्वामींच्या सेवेमुळे झाले. स्वामी भक्तांनो, मी स्वामींची जेव्हा नवीन सेवेमध्ये आले होते तेव्हा काय काय सेवा करत होते तर फक्त नामस्मरण, तारक मंत्र आणि महाराजांचं जे स्वामी चरित्र आहे ते मी वाचत होते. एवढ्याच माझ्या सेवा होत्या. या सेवेने देखील स्वामींनी मला खूप सारे अनुभव, खूप सारी प्रचिती त्यावेळेस देखील दिली होती. सुरुवातीला एक वर्ष मला काही एक अनुभव आला नाही, पण जशी जशी सेवा वाढत गेली ज तसे तसे महाराजांचे साक्षात्कार होऊ लागले. प्रत्येक क्षणाला स्वामी सोबत असल्याचा भास स्वामी करून देत होते. स्वामी भक्तांनो, आयुष्यात संकट, दुःख कुणालाही सांगून येत नाही, ते कधी येणार आहे ते माहीत नसतं. आज जर आपण सुखात असू तर उद्या दुःखात असू हे फक्त देवाला माहीत असतं. मी जेव्हा स्वामींची सेवा करत होते तेव्हा मी फार दुःखात होते, फार त्रासात होते, कारण माझ्या मिस्टरांचा जॉब हा गेलेला होता. मिस्टरांना जॉब नव्हता, मुलांचे शिक्षण चालू होते आणि जी जे शेती होती त्यामध्ये जे पिकायचं ते शेतीमध्ये जात असायचं, घरी काहीच येत नसायचं. त्यामुळे खूप मोठं कर्जाचा डोंगर डोक्यावरती झाला होता. खूप डिप्रेशन होतं. अक्षरशः आम दुसऱ्यांच्या घरी सणाला पुरणपोळी असायची तर माझ्या घरी मिरची भाकरी असायची. इतकी बिकट परिस्थिती होती. एक रुपयासुद्धा घरात नव्हता. इतक्या परिस्थितीमध्ये स्वामींनी मला साथ दिली. आज जर तुम्ही माझं घर बघितलं आणि माझी परिस्थिती बघितली तर कोणीही विश्वास ठेवणार नाही की मी असे हालाकीचे दिवस काढले आहे. हे दिवस मला जे आले स्वामी कृपेमुळे. स्वामी भक्तांनो, मला एक सवय आहे की माझे जे काही मनातील असेल ते मी स्वामींना रोज सांगते, रोज पुटपुटते. मी रोज मध्ये जाते, मठामध्ये जाऊन मी स्वामींशी बोलत असते, बोलते. जे काही चांगलं असेल तेही सांगते, जे काही वाईट असेल तेही सांगते. मी जे काही दिवसभरात केलं असेल वाईट कृत्य तेही सांगते. सर्व काही मी सांगत असते, रडत असते. मी कुणापाशीच बसत नाही, कुठल्याही बायकाशी बोलत नाही, फक्त स्वामींशी. मी मुद्दामहून दुपारच्या वेळेस मठामध्ये जाते, कारण शांत तेथे वातावरण असतं, कोणीही नसतं. मी आणि स्वामी आमच्या दोघांमध्ये संवाद चालू असतो. असे बरेच दिवस माझे चालू होते. एक दिवस काय झालं की आम्ही बाहेरगावी गेलेलो होतो. मला घरी येण्यासाठी उशीर झाला. रोजची सवय होती मठात जाऊन बडबड करायची, बोलायची. आज गेले नाही तर मला करमत नव्हतं, म्हणून मी त्या दिवशी मठात संध्याकाळी गेली तर प्रचंड मठामध्ये गर्दी होती, कारण तो वार होता गुरुवारचा. गुरुवारी मी मठात गेली तर आणि बघितलं तर प्रचंड गर्दी. आज स्वामींशी बोलणं होणार नाही म्हणून माझ्या मनामध्ये खूप असं वाईट वाटत होतं की स्वामी आज आपलं दोघांचं बोलणं होणार नाही. मनामध्ये स्वामींना जे काही होतं ते सांगितलं, मुजरा केला, दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि जाण्यासाठी निघाली. औदुंबरेला प्रदक्षिणा घालाव्या म्हणून प्रदक्षिणा घालत असताना काय झालं की एक बाबा आले आणि त्यांचा पाय घसरला. पाय घसरला बस घसरला, बाबा पडणार तेवढ्यात मी त्यांना सांभाळलं. म्हणलं बाबा सावकाश पडतान. तर बाबा म्हटले, आज का बरं आली नाहीस? असं म्हटल्यानंतर मला तर काही कळेनाच. दुपारी मी तुझी खूप वाट बघितली असं म्हटले आणि मला रडूच आवरत नव्हतं. असं का बरं हे बोलत आहे? म्हणे अगं मी तुझा स्वामी आहे, तू आज दुपारी आली नाही तर मला करमलं नाही, म्हणून मीच आज स्वतःहून तुला भेटायला आलो असं मी त्यावेळेस ते बाबा मला म्हणत होते. मी त्यांच्या चरणावरती डोकं ठेवलं आणि रडू लागली आणि सर्व सर्वजण माझ्याकडे बघत होते की हे असं काय करत होते, कारण त्यांना काहीच दिसत नव्हतं. जे काही दिसत होते मला दिसत होतं.
आणि मी जे औदुंबर आहे त्याच्या पाया पडत होती आणि औदुंबराला मी मिठी मारत होती आणि मला ते स्वामी दिसत होते, पण दुसऱ्यांना ते औदुंबर दिसत होतं. इतका प्रचंड विलक्षण त्या दिवशी मला अनुभव आला. सर्वजण म्हणत होते की ताई तुम्ही असं का बरं करत आहात, एवढं का बरं रडत आहात. मी सर्वांना सांगायचे की इथे स्वामी आहे, स्वामींचे हे पाय आहेत म्हणून मी रडत आहे, पण त्यांना कुणाला दिसत नव्हते. ताई तुम्हाला काहीतरी भास होत आहे असं ते मला बोलत आहे होते. त्यावेळेस मला खूप भरून पावलं आणि खरंच वाटलं की काय स्वामी तुमची ही आगाध लीला आहे. स्वामी हसले आणि गेले. हे खूप मोठा साक्षात्कार माझ्या आयुष्यात झाला. त्या दिवसापासून स्वामी भक्तांनो, मी खरं सांगते, त्या दिवसापासून माझं आयुष्याचा पूर्णपणे कायापालट झाला. हे भौतिक सुख मला काहीच वाटत नव्हतं. जे काही असायचं ते फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण, फक्त मुखामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, खाता पिता उठता बसता एवढंच माझं चालू होतं. त्यामध्येच काय झालं की स्वामींचा प्रकट दिन येणार होता. प्रकट दिनानिमित्त काहीतरी सेवा करावी असं मला वाटलं, म्हणून मी म्हटलं संक्षिप्त गुरुचरित्राचे आपण पारायण करूया. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करायला सुरुवात केली आणि त्यामध्येच तारक मंत्राचं अनुष्ठान देखील मी करत होती. तारक मंत्राचं अनुष्ठानही मला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत करायचं होतं आणि मग अशी सेवा सुरू केली. पहिल्याच दिवशी संकल्प सोडला. संकल्प सोडताना हातामध्ये पाणी, तांदूळ आणि फूल घेतलं. माझी दुसरी काहीच इच्छा नव्हती, फक्त स्वामींचं दर्शन पुन्हा एकदा मला पाहिजे होतं. स्वामी पुन्हा एकदा साक्षात्कार द्या, पुन्हा एकदा भेट द्या, तुमच्या भेटीचा हा भक्त आतुरतेने वाट बघत आहे, असं स्वामींकडे कळवून विनंती केली आणि संकल्प सोडून दिला आणि पारायण वाचायला सुरुवात केली. पारायण वाचून झालं. त्यानंतर मला तारक मंत्राचं अनुष्ठान करत होती, त्यामुळे तारक मंत्र मी मोडली. एक मी तारक मंत्र बोलली. तारक मंत्र बोलताना मी स्वामींशी पूर्णपणे एकरूप झालेली होती. मी पूर्णपणे ताठ बसली. त्यानंतर डोळे बंद केले आणि माझ्या दोन्ही भुवयाच्या मधोमध मी स्वामींना आणलं. त्यानंतर मी तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. एकशे आठ वेळेस तारक मंत्र म्हणायचा होता आणि स्वामी जणू काय प्रत्यक्षात माझ्यासमोर बसलेले आहे असेच दिसत होतं. माझं पूर्ण चित्त एकाग्र झालेलं होतं, मन कुठेही नव्हतं, फक्त स्वामींच्या चरणाजवळ होतं. स्वामी आणि मी डोळ्याने बोलत होतो, एकमेकाशी संवाद सा साधत होतो. पूर्ण प्रकाश पडलेला होता. मला असं दिसत होतं की स्वामीच्या मागे एक चक्र बिंगत आहे आणि मी आणि स्वामी एकरूप आहोत असं वाटत होतं. स्वामी माझ्यामध्येच आहे, दुसरीकडे कुठेच नाही. त्या तारक मंत्राच्या उच्चाराने घरामध्ये एक प्रचंड शक्ती, एक प्रचंड वातावरण तयार झालेलं होतं. त्यानंतर माझं ते एकशे आठ वेळेस बोलून झालं आणि मग दोन तास माझे त्यामध्ये गेले. नंतर मग मी उठली, महाराजांना मुजरा केला आणि जे मी संकल्प सोडलेलं ताट होतं ते ताट उचलण्यासाठी घेतलं तर ते बघून माझ्या पायाखालची जमीन सरकली. जे मी स्वामींकडे मागितलं होतं ते पहिल्याच दिवशी स्वामींनी मला दिलं. प्रकट दिनाच्या अगोदरच स्वामींनी मला साक्षात दर्शन दिलं. कारण जे संकल्प सोडला होता, जे तांदूळ होते त्यामध्ये एक वेगळीच प्रतिकृती तयार झाली. मग मी काय केलं की हळूच ते तांदूळ बाजूला केले आणि खाली बघितलं तर महाराज, महाराजांच्या मागे स सर्प, तीन शेषनाग, त्यानंतर कु कडेला श्वान बसलेले मला ते चित्र दिसू लागलं. स्वामींचं ते दृश्य बघून माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू थांबतच नव्हते. खूप छान त्यावेळेस वाटत होतं आणि मग मी तो फोटो काढून घेतला, सर्व काही बघितलं, सर्वांना दाखवलं. त्या दिवशी घरातील सर्वजण हे खूप खुश होते. मी एक खूप भाग्यवान आहे असं मला वाटतं, कारण काही काही अशा महिला आहेत की त्यांना घरामध्ये स्वामीसेवा करण्यापासून वंचित ठेवलं जातं, स्वामींपासून वंचित ठेवतात. पण माझ्या घरातील कोणीही मला कधीही स्वामीसेवा करण्यापासून अडवलं नाही. तुला जे करायचं ते तू कर असं मला प्रत्येकजण म्हणत होता. आणि आज ती प्रचिती बघून प्रत्येकांना स्वामींवरती प्रचंड विश्वास बसला आणि ते देखील स्वामींच्या सेवेमध्ये आले. माझे मिस्टर कधीही देवाला मानत नव्हते. मी त्यांना खूप म्हणायची की स्वामी प्रत्यक्षात आहे, पण त्यांना त्याच्यावरती विश्वास नव्हता. ते म्हणायचे जे काही होतं ते नशिबाने होतं, जे नशिबात आहे ते घडणार आहे. अहो, जे नशिबात आहे ते तर घडणारच असतं, पण त्यामध्ये जर देवी शक्तीचा जर साथ असेल तर ते जे नशिबात नाही ते देखील आपल्याला मिळत असतं. असंच झालं. त्यानंतर स्वामी भक्तांनो, आजपर्यंत मी कधीही स्वामींना विसरली नाही. स्वामींचं नामस्मरण कंटिन्यू चालू असतं आणि तारक मंत्राचं अनुष्ठान मी रोज करते. एक दिवस असा नाही की मी करत नाही. मी बाहेरगावी जरी गेली तरी माझं मुखामध्ये चालू असतं. गाडीवर बसल्यावरती मी दुसरा कुठलाही विचार करत नाही, फक्त तारक मंत्र बोलते. आणि त्याचा एक मला असा अनुभव आहे की जोपर्यंत माझ्या मुखामध्ये महाराजांचं नाम असतं तोपर्यंत माझ्या गाडीला किंवा मला आत्तापर्यंत केसाला देखील धक्का लागलेला नाही. खूप वेळेस असे प्रसंग समोर आले की माझा ॲक्सिडेंट होता होता मी वाचले फक्त आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणाने. श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे ना की तो तुम्ही गाडीवर बसल्यावर उच्चारून बघा, तुमचा कधीही ॲक्सिडेंट होणार नाही आणि झाला तरी तुम्हाला काही एक होणार नाही. कारण स्वामी महाराज आपल्या जेव्हा आपण नामस्मरण करतो त्यावेळेस आपल्यासोबत प्रत्यक्षात स्वामी महाराज हे असतात. त्यामुळे नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे. स्वामी भक्तांनो, ज्या माझ्या बहिणी खूप दुःखात अडचणीत असतील त्यांनी नक्की तारक मंत्राचं अशा प्रकारे अनुष्ठान करून बघा आणि बघा तुम्ही दुःखातून मुक्त स्वामी महाराज तुम्हाला लवकरात लवकर करणार म्हणजे करणार. हा माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगितला आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.